आपल्याकडं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी कलेक्टर सरांच्या मेलवरती मेल प्राप्त झाला. तो रशियन भाषेत होता आणि त्याच्यामध्ये तुम्ही ज्या ज्या ऑफिसेसमध्ये आहात त्या ऑफिसमध्ये त्यांनी ते दहा ठिकाणं त्या मेलमध्ये नमूद केलेले होते आणि त्या ठिकाणी बॉम्ब बसवलेला आहे असं त्या मेलमध्ये नमूद होतं. ती सर्व जी दहा ठिकाणं आहेत ती दहा ठिकाणं युक्रेनमधले आहेत आणि कीव शहरातले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं ठिकाण आहे कीव सेंट वाटालिया मायुस्का दहा उलिव्हर या ठिकाणचं. दुसरं आहे कीव मधलंच मायोकोस्पी अव्हेन्यू एकोणतीस, जिल्हा प्रशासनाचं ठिकाण आहे ते. त्याच्यानंतर मेट्रो स्टेशन क्यू ते एक ठिकाण आहे, अव्हेन्यू पोवित्रेनिकशील, आणि त्याच्यानंतर क्यू शहरातलं ऑल्डोमिस्का स्ट्रीट त्या ठिकाणचं आहे. आणि एक जे आहे ते युक्रेनचं संरक्षण मंत्रालय त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर सातवं ठिकाण जे आहे ते अरब प्रजासत्ताक इजिप्तमधलं युक्रेनच्या दूतावासाची इमारत म्हटलेलं आहे त्यांनी, इमारत क्रमांक पन्नास. त्याचबरोबर क्यू सेंट लेविस्का तेवीस ती जी इमारत आहे ती International University of Human Development युक्रेनची इमारत आहे. त्याच्यानंतर झिटोमीर ऑल पेरेमोगी सव्वीस T V channel S K one या ठिकाणचं एक ठिकाण त्यांनी दिलंय. आणि मिखाइलो ग्रुशेव्स्की स्ट्रीट पाच क्यू. आणि शेवटचं जे ठिकाण त्यांनी दिलंय युक्रेनमधील अमेरिकन दूतावास सेंट सिकोसोर्गो चार ती जो आहे ते ठिकाण आहे कोल्व्हिन्सा ऑल टँकोवा क्यू मध्ये. असे हे दहा ठिकाणचे त्यांनी ती यादी दिलेली आहे. आणि मला वाटतं तो जो मेल आहे तो मोल मेल चुकीने आपल्या गव्हर्नमेंटच्या मेलवरती आलेला दिसतो. त्याची आपण थोडी गांभीर्याने दखल घेऊन त्या ठिकाणी कदाचित आपल्या इकडे पण काही असा अनुचित प्रकार घडू नये म्हणून बॉम्ब शोधक पथक आपण या ठिकाणी बोलवलं होतं आणि आपल्या जिल्ह्याचं बॉम्ब शोधक पथक या ठिकाणी येऊन आपल्या इमारतीची तपासणी करून निघून गेलेलं आहे. याच्यामध्ये तसा काही कुठलाही संदर्भ जोडलेला नाही. तो जो होता तो अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासाठी स्पेसिफिक आलेला होता आणि त्याच्यामध्ये हायकोर्टाच्या बिल्डिंग पण म्हटलेल्या होत्या त्यांनी पुण्यात आणि मुंबई आणि अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूर, अहिल्यानगर असे एक चार पाच जिल्हाधिकारी कार्यालयांना त्या ठिकाणी आलेला होता तो मेल. त्या दिवशी पण आपण सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाची तपासणी केलेली होती आणि वेळोवेळी आपण आता पूर्ण कार्यालय हे सीसीटीव्ही मध्ये आपण बऱ्यापैकी कव्हर केलेलं आहे आणि आता ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कमी आहेत त्या ठिकाणी पण लवकरच सीसीटीव्ही बसवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आपल्याकडं गेटवरची सिक्युरिटी जी आहे आपली पोलीस सिक्युरिटी ती पण आपण टाईट केलेली आहे. त्याच्यामुळं अनोळखी व्यक्ती दिसताच सिक्युरिटी पण आपल्याला त्या ठिकाणी येऊ देत नाही. संशयास्पद व्यक्ती दिसली तरी सिक्युरिटीचा त्या ठिकाणी आपल्यावर चांगल्या प्रकारे वॉच आहे.